हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण संत मुक्ताबाई यांच्या जीवनाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संत मुक्ताबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे झाला. त्या संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानदेव आणि संत सोपानदेव यांच्या भगिनी होत्या. ते एक कवयित्री आणि वारकरी संप्रदायाच्या एक महत्त्वाच्या संत होत्या. त्यांनी अनेक अभंग आणि ताटीचे अभंग लिहिले आहेत. त्या मुक्ताई या नावानेही ओळखल्या जातात. मुक्ताबाईंचे जीवन. जन्म आणि बालपण. मुक्ताबाईचा जन्म इसवी सन बाराशे एकोणऐंशीमध्ये आपेगाव येथे झाला. त्यांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी आणि आई रुक्मिणीबाई होत्या. त्यांच्या वडिलांनी संन्यास घेतल्यामुळे त्यांना आणि त्यांच्या भावंडांना तत्कालीन समाजाने खूप त्रास दिला. मुक्ताबाईंचे ज्ञानेश्वरांशी संबंध. मुक्ताबाईंचे ज्ञानेश्वरांशी अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांनी ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वर या नावाने हाक मारली. ताटीचे अभंग. ज्ञानेश्वरांनी समाधी घेण्या घेण्यापूर्वी दरवाजा बंद करून घेतल्यावर मुक्ताबाईंनी त्यांना बाहेर येण्यासाठी ताटीचे अभंग रचले असे सांगितले जाते. या अभंगांमध्ये त्यांनी दरवाजा उघडण्याची विनंती केली आणि आध्यात्मिक विचारांवर प्रकाश टाकला. चांगदेवांना शिष्य केले. मुक्ताबाईंनी आपल्या ज्ञानाने योगी चांगदेवांना शिष्य बनवले असे सांगितले जाते. चांगदेवांनी त्यांचे महत्त्व ओळखले आणि त्यांच्याकडून ज्ञान घेतले. समाधी. मुक्ताबाईंनी महंतनगर मुक्ताईनगर तापी नदीच्या काठी समाधी घेतली असे मानले जाते. मुक्ताबाईंचा कार्याचा वारसा. अभंग आणि रचना. मुक्ताबाईंनी अनेक अभंग आणि रचना केल्या, ज्या आजही वारकरी संप्रदायात महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यांच्या रचनांमधून त्यांनी सामाजिक समता, भक्ती आणि आत्मज्ञानाचे महत्त्व सांगितले आहे. वारकरी संप्रदायावर प्रभाव. मुक्ताबाईंनी वारकरी संप्रदायात मोलाचे योगदान दिले आहे. त्यांच्या कार्यामुळे भक्तिज्ञानाचा सर्वत्र प्रसार झाला. प्रसिद्धी. ताटीचे अभंग आणि चांगदेवांना शिष्य केले यासारख्या घटनांमुळे मुक्ताबाईंची महाराष्ट्रात खूप प्रसिद्धी झाली. आजही मुक्ताबाईंना आजही महाराष्ट्रात आदराने पूजले जाते. थोडक्यात, मुक्ताबाई या एक थोर संत कवयित्री होत्या, ज्यांनी आपल्या कार्यामुळे मराठी साहित्यात आणि वारकरी संप्रदायात महत्त्वाचे स्थान प्राप्त केले आहे.